अभिनेता सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, तेजस्विनी पंडित यांची प्रमुख भूमिका असलेला येरे येरे पैसा या चित्रपटाचा तिसरा सिक्वल उद्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. प्रदर्शनापूर्वी चित्रपटाचे कलाकार आणि टीमनं शिर्डीमध्ये साई समाधीचं दर्शन घेत चित्रपटाच्या यशस्वीतेसाठी प्रार्थना केली. येरे येरे पैसा आणि येरे येरे पैसा 2 या दोन्ही चित्रपटांना प्रेक्षकांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादानंतर तिसरा सिक्वल म्हणजेच येरे येरे पैसा 3 हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. चित्रपटाच्या टीमनं शिर्डीमध्ये येऊन साई दरबारी हजेरी लावत साईंचे आशीर्वाद घेतले. दिग्दर्शक संजय जाधव, निर्माता अमेय खोपकर तसेच कलाकार सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, तेजस्विनी पंडित यांच्यासह इतर कलाकार आणि टीम सदस्य उपस्थित होते. चित्रपटाला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळो असं साकडं साईबाबांना घातलं असल्याचं निर्माता अमेय खोपकर यांनी म्हटलंय. प्रेक्षकांनी चित्रपटगृहात जाऊन मराठी चित्रपट बघितले पाहिजे. उत्तम दर्जाचे मराठी चित्रपट दिले तर महाराष्ट्रातील प्रेक्षक चित्रपटगृहात जाऊन बघतात. राज्य सरकार मराठी चित्रपटांना अनुदान देत आहे, पण अनुदान मिळतं म्हणून चित्रपट करावा असं नाही. येत्या काळात राज्य सरकार मनोरंजन क्षेत्रासाठी आणखी काही करेल अशी अपेक्षा असल्याची प्रतिक्रिया खोपकर यांनी दिली आहे.
आमचा चित्रपट येरे रे पैसा 3 हा उद्या 18 जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतो आहे. बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी येरे रे पैसा 3ची संपूर्ण टीम आज आम्ही इथे आलो, बाबांचे आशीर्वाद घेतले. मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे, ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला.
चित्रपटासाठी देखील काय साकडं बाबांना?
येरे रे पैसा 3 हा चित्रपटला प्रेक्षकांची पसंती मिळो, सगळ्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट चांगला चालो, 5 आठवडे, 6 आठवडे, 10 आठवडे, पुढे अनेक आठवडे येरे रे पैसा 3 हा चित्रपट चालो ही बाबांकडे प्रार्थना केली.
किती स्क्रीनवर दिसणार आहे भारतभरात?
आता टोटल आपण सुरुवात करतोय ती 300 थिएटरनी करतोय आणि जसजसा रिस्पॉन्स होईल तसतसं आपण अजून वाढवू.
मराठी चित्रपटसृष्टीसमोर नेमकी सध्याचे आव्हान तुम्हाला काय वाटतंय?
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रेक्षकांना विनंती करा की चित्रपटगृहामध्ये जाऊन मराठी चित्रपट बघा म्हणून, की तो कधी टीव्हीवर येतोय आणि आपण बघतोय याची वाट बघू नका. प्रत्येक मराठी चित्रपट तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा.
OTT हे मोठं आव्हान आहे जे आता चित्रपटगृहांसमोर. कलाकारांना वाव मिळतोय, मात्र प्रत्यक्ष जाऊन OTTमुळे लोक चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघत नाही.
असं नाही आहे. आता याच्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बघितलं असेल की आता थांबायचं नाही असेल, गुलकंद असेल आणि अनेक मराठी चित्रपटांनी चांगली गर्दी खेचली होती चित्रपटगृहांमध्ये. प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला तर का तुम्ही उत्तम दर्जाचा चित्रपट दिलात तर महाराष्ट्रातले प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघतात आणि तेच येरे येरे पैसा 3च्या बाबतीत होईल, कारण आमचे दिग्दर्शक संजय जाधव यांनी उत्तम चित्रपट दिलेला आहे प्रेक्षकांना.
या तिसऱ्या भागामध्ये नेमकं काय वेगळे पण?
आता मला असं वाटतं ते तुम्ही दिग्दर्शकांना विचारावं.
महाराष्ट्र सरकार चित्रपटांना काही टॅक्स फ्री करतंय, काही मराठी चित्रपट चालवण्यासाठी काही मदत करतंय का?
मराठी चित्रपटांना राज्य सरकार अनुदान देत आहे, पण प्रत्येक जणांनी अनुदान मिळतंय म्हणून आपण चित्रपट करावा असं नाही आहे. चित्रपट लोकांना आवडावा, प्रेक्षकांना आवडावा म्हणून तो ॲक्च्युली करायला पाहिजे. लोकांच्या घरामध्ये चित्रपट गेला पाहिजे. पण राज्य सरकार देते, पण येत्या काळामध्ये अजून राज्य सरकार मराठी मनोरंजन क्षेत्रासाठी अजून काही करेल अशी अपेक्षा आहे.
अभिनेता सिद्धार्थ जाधव म्हणाला की येरे येरे पैसा 3 हा चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाची उत्तम पर्वणी आहे. चित्रपट प्रदर्शनापूर्वी साईबाबांचं दर्शन घेऊन खूप छान वाटतंय. जसे शेती आणि पाण्यासाठी पाऊस खूप गरजेचा आहे, तसं माणसाच्या आयुष्यात मनोरंजन देखील खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मनोरंजनातून येणारा पैसा दिग्दर्शकाने आमच्यासाठी खूप गरजेचा आहे, असं मिश्किल भाष्य सिद्धार्थ जाधवनं केलं.
प्रत्येक वेळेला योग येतो शिर्डीला येण्याचा आणि साईबाबांचं दर्शन घेण्याचा, आणि आज तर खूप चांगला योग आहे की मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक छान उत्तम पर्वणी आहे मनोरंजनाची. येरे येरे पैसा 3, त्यात अमेय खोपकर साहेब आणि आमचे संजय जाधव साहेब, निनाद बत्ती सर हे सगळे घेऊन आम्ही अख्खी टीमच आज दर्शनाला आलो आहे. खूप छान वाटतंय. प्रमोशन एका बाजूला असतं, पण इथे येऊन जी शांतता मिळते, मनशांती मिळते, ती खूप चांगली आहे आणि खूप बरं वाटतं. उद्या सिनेमा रिलीज होणार आहे. गेले महिनाभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रमोशनच्या गडबडीत आहोतच, पण आज जरा शांतपणे दर्शन, तुमच्याशी गप्पा आणि तुमच्या निमित्ताने मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं एक वेगळं माध्यम आहे. पण आज खूप छान वाटतंय. आणि हीच तर तुम्ही मगाशी म्हणाल येरे रे पाऊस आणि येरे रे पैसा, तर पाऊस खूप गरजेचा आहे, प्रत्येकाला गरजेचं आहे, शेतीसाठी गरजेचं आहे, पाण्यासाठी गरजेचं आहे, तसं मनोरंजनही खूप गरजेचं आहे आणि त्या मनोरंजनातून येणारा पैसा हा आमच्या निर्मात्यासाठी खूप गरजेचा आहे. तर एकात एक सगळं आहे. खूप छान वाटतंय. आमच्या येरे रे पैसाच्या 3च्या टीमने दर्शन घेतलं आहे आणि आज यांच्याबरोबर इथे आलो आहे. आणि तुम्ही पण एवढ्या आपुलकीने, मी खरंच जे संजय जाधव सर म्हणाले की उत्तम दर्शन आणि खूप छान बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्यात. म्हणजे मागच्या वेळेला मी आलो होतो लग्न कल्लोळच्या निमित्ताने, आणखीन काही शेल्फ बनवलेले आहेत, आणखीन गर्दी नीट मॅनेज केली जाते, हे खूप बघून खूप मस्त वाटते, छान वाटतं.
यावर्षी प्रेक्षकांनी मराठी चित्रपटांना चांगले दिवस दाखवलेत. मराठी चित्रपट थिएटरमध्ये गर्दी खेचतायत. आम्ही आज केवळ येरे येरे पैसासाठी नाही तर संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टीसाठी साईबाबांकडे साकडं घालायला आलो होतो. इतरांच्या तुलनेमध्ये मराठी चित्रपट कुठेही कमी पडत नाहीत. अमेय खोपकर यांच्यासारखे मोठे निर्माते मराठी चित्रपट सृष्टीसाठी काहीतरी चांगलं करू पाहत आहेत. लवकरच मराठी चित्रपट सृष्टीचा सुवर्णकाळ परत येईल अशी अपेक्षा आहे, अशी भावना अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिनं व्यक्त केली.
मॅडम.
चित्रपट केव्हाच अपडेट झालेले होते, कदाचित आता आपल्याला ते लक्षात यायला लागलंय. चांगली गोष्ट आहे, यावर्षी खरंच मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगले दिवस प्रेक्षकांनी, रसिक प्रेक्षकांनी दाखवलेत. कारण सलग 3-4 चित्रपट चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत, गर्दी खेचतायत थिएटरमध्ये आणि आता येरे येरे पैसा त्याच रांगेत जाऊन उभं राहण्याच्या म्हणजे आशेत आहे. आणि म्हणूनच आज आम्ही बाबांकडे साकडं घालायला आलो होतो. आज गुरुवारचा दिवस आहे, अत्यंत उत्तम दिवस आहे दर्शनासाठी आणि उद्या आमचा चित्रपट सर्वांच्या भेटीस येतोय, जगभरात प्रदर्शित होतोय 18 जुलैला. तर जे सगळे मागतात इकडे येऊन तेच आम्हीही मागतो. आम्ही काही म्हणजे जरी कलाकार मंडळी असलो तरी सामान्य माणूसच आहोत, त्यांच्या पुढे कोणीच मोठं नाही, कोणीच सेलिब्रिटी नाही, तेच सगळ्यात मोठे सेलिब्रिटी आहेत. तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे नतमस्तक व्हायलाच आलेलो होतो, त्यांच्याकडे साकडे घालायलाच आलो होतो. चित्रपटसृष्टीसाठी, फक्त येरे रे पैसा 3साठी नाही, येणारं वर्ष हे पण आणि याच्या पुढचा काळ संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीसाठीच चांगला येऊ देत, तो सुवर्णकाळ ठरू देत अशी आशा आणि अपेक्षा आहे. तर बाबा आमच्या डोक्यावरती कायम हात ठेवत आलेले आहेत आणि ह्याच्या पुढेही ठेवतील याची खात्री आहे.
आपण जर पाहिलं तर अनेक चित्रपट तयार
कमी कमी नाही पडत आहेत आहोत. म्हणजे आपल्या जसं मगाशी आमच्या प्रोड्युसरांनी सुद्धा सांगितलं, दिग्दर्शकांनी सुद्धा सांगितलं की चांगले चित्रपट आल्यानंतर प्रेक्षक गर्दी करतात, ते चित्रपट चालतात, ते लोकांपर्यंत पोहोचतात. तर ही एकमेव गोष्ट आहे की आपण प्रयत्नशील राहणं आणि लोकांपर्यंत चांगले चित्रपट पोहोचवणं. हो, ह्याच्या पुढे मला असं वाटतं जे मोठे निर्माते आहेत आमचे अमेय खोपकरसारखे, निनाद भतींसारखे मोठे निर्माते आहेत, ते डेफिनेटली मराठी चित्रपटसृष्टीसाठी काहीतरी करू पाहतात आणि आमचे चित्रपटसुद्धा डब होऊन लोकांपर्यंत पोहोचतील याची ते खात्री, आशा, हो, याची आशा आहे आम्हाला आणि आम्ही त्याच दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे.
नागेश.
दरम्यान साईबाबा संस्थानच्या वतीनं येरे येरे पैसा 3 या चित्रपट टीमचा सत्कार करण्यात आला. हा चित्रपट विनोदी मनोरंजनानं भरलेला असल्यानं सर्वांनी नजीकच्या चित्रपटगृहात जाऊन नक्कीच बघावा अशी अपेक्षा कलाकारांनी व्यक्त केली आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.